सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या rise together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण घटक संच 6 आठवा घटकातील पहिला गणनपूरक संबोध वर्गीकरण यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ आपल्याला आवडले असल्यास लाईक करायलाही विसरू नका. चला तर मग प्रश्नमंजुषा बघूया. प्रश्नमंजुषेवर क्लिक करावे. आता अटेम्प्ट क्विज 9 यावर क्लिक करायचे आहे. बघा अंगणवाडी ताई, आपली प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण 1, 2, 3 प्रश्न दाखवण्यात आलेले आहेत. चला तर मग आपण पहिल्या प्रश्नावर जाऊया. प्रश्न क्रमांक 1, वर्गीकरण आपल्याला व्यवहारातही करावे लागते. वर्गीकरण आपल्याला व्यवहारातही करावे लागते, बरोबर आहे की चूक आहे? तर याचं उत्तर आहे बरोबर. वर्गीकरण आपल्याला व्यवहारातही करावं लागत असते. चला तर मग बरोबर क्लिक करूया. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, वर्गीकरण करायला देताना फक्त भौमितिक आकारांचा वापर करता येतो. हे विधान बरोबर आहे की चूक आहे? तर हे विधान चुकीचं आहे. ऑप्शन क्रमांक 2 चूक. वर्गीकरण करताना फक्त भौमितिक आकारांचा वापर करता येत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 चूकवर क्लिक करावे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, आपला शेवटचा प्रश्न, वर्गीकरण करताना गुणधर्म वाढवता येतात. वर्गीकरण करताना गुणधर्म वाढवता येतात, तर हे विधान अगदी बरोबर आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 बरोबर यावर क्लिक करावे. चला तर मग आपण बरोबर करूया. त्यानंतर आपण करणार आहोत सबमिट. आपले तीनही प्रश्न सेव्ह केले आहेत. आता आपण करणार आहोत सबमिट ऑल अँड फिनिश. पुन्हा सबमिटवर क्लिक करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं, कारण की खूप मेहनत घेऊन मी आपल्यापर्यंत प्रश्नाची उत्तरे घेऊन येत असतो.
बघा अंगणवाडीताई, आपल्या तिन्ही प्रश्नाची उत्तरे ही अचूक आलेली आहेत, बरोबर आहेत. प्रश्न क्रमांक 1 असेल, वर्गीकरण आपल्याला व्यवहारातही करावे लागते, याचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर वर्गीकरण करायला देताना फक्त भौमितिक आकारांचा वापर करता येतो, हे चूक आहे. आणि तिसरा प्रश्न, शेवटचा प्रश्न, वर्गीकरण करताना गुणधर्म वाढवता येतात, हे अगदी बरोबर आहे. आपल्या तिन्ही प्रश्नांची उत्तरे आपण योग्यरित्या बरोबर दिलेली आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्याला हवे असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बरं. आणि आपल्या काही अडचणी असल्यास कमेंट्समध्ये जरूर सांगावे. आपल्या इतर सहकाऱ्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्याही आपले प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण करतील. धन्यवाद.